नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Divyakranti Academy वर. आज आपण आपल्या दहा मिनिटात टॉपिक क्लिअर या सिरीजमध्ये असा एक टॉपिक घेणार आहोत जो भूगोल विषयाचा आत्मा आहे. पण बऱ्याचदा विद्यार्थी या विषयामध्ये याच टॉपिकमध्ये कन्फ्यूज होत असतात आणि तो टॉपिक म्हणजे भारतातील मातीचे प्रकार. मित्रांनो, परीक्षेला येतो प्रश्न की रेगूर मृदा कशाला म्हणतात किंवा कोणती माती अशी आहे जी स्वतःची नांगरणी स्वतः करत असते, आणि या सगळ्यामध्ये आपला गोंधळ उडतो. पण काळजी करू नका, आज पुढच्या दहा मिनिटामध्ये हा विषय आपण इतका पक्का करणार आहोत की झोपेतून जरी तुम्हाला उठवून विचारलं तरी तुम्हाला उत्तर देता येणार आहे. आता व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. भारतातील कोणत्या मातीला पाऊस पडल्यावर लोण्यासारखी मऊ आणि वाळल्यावर दगडासारखी टणक असं म्हणलं जातं? उत्तर माहिती असेल तर कमेंट करा आणि नसेल माहिती तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण याचं उत्तर तुम्हाला आज याच व्हिडिओमध्ये शेवटी मिळणार आहे. बघा, भारतीय कृषी संशोधन परिषद ही जी आहे या परिषदेने भारतातील मातीचे मुख्य आठ प्रमुख प्रकार मानलेले आहेत. पण आपल्याला परीक्षेमध्ये मार्क मिळवून देणारे फक्त जे चार ते पाच प्रकार आहेत ते महत्वाचे आहेत. एका गोष्टीसारखं या गोष्टींना, या प्रकारांना आपण समजून घेऊया. पहिली आणि सर्वात महत्वाची म्हणजे गाळाची मृदा. तर ही भारताचा कमावता मुलगा आहे असं समजा. कारण काय सर? कारण असं की भारतात सर्वात जास्त क्षेत्र जे आहे त्रेचाळीस ते सेहेचाळीस टक्के याच मातीनं व्यापलेलं आहे. उत्तर भारतातल्या ज्या नद्या आहेत जो गाळ वाहून आणतात त्यातून ही काय बनत असते, माती बनत असते. ही अतिशय सुपीक असते. याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त असतं, फॉस्फरसचं प्रमाण हे कमी असतं आणि यालाच आपण खादर म्हणजे नवीन गाळ आणि भांगर म्हणजे जुना गाळ असं सुद्धा म्हणतो, बरोबर. दुसरी आहे माझी फेवरेट काळी आई काळी माती. हिला आपण रेगूर मृदा किंवा कापसाची माती असं म्हणत असतो. ही माती काळी का असते? कारण हजारो वर्षापूर्वी ज्वालामुखीचा उद्रेक होऊन जो बेसाल्ट खडक बाहेर आला त्याच्या झिजेमधून तयार झालेली. याच्यामध्ये काय असतं, टिटॅनिफेरस मॅग्नाइट असतं नावाचा घटक असतो, ज्याच्यामुळे तिला काय येतो, काळा रंग येतो. आणि सर्वात महत्वाचा पॉइंट म्हणजे या मातीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, पाणी धरून ठेवते ही माती. पण उन्हाळ्यात जेव्हा पाणी सुकतं तेव्हा या मातीला मोठ्या प्रमाणामध्ये भेगा पडतात. हे बघून असं वाटतं की जमीन स्वतःचीच स्वतःची नांगरणी करते, म्हणून हिला सेल्फ प्लॉगिंग सॉइल म्हणजे स्वतः नांगरलेली मृदा माती असं सुद्धा म्हणलं जातं. हा प्रश्न आयोगाने खूपदा विचारलाय, त्याच्यामुळे डोक्यामध्ये फिट असू द्या. तर मित्रांनो, एक सिक्रेट सांगू का तुम्हाला? भारतातल्या जवळपास सर्व मातीचा प्रकार, मग ती काळी असू द्या, लाल असू द्या, है ना. एका गोष्टीची कमतरता असतेच, ती म्हणजे काय? नायट्रोजन. म्हणून आपल्या शेतकऱ्यांना पिकांना युरिया द्यावा लागतो. परीक्षेत विचारलं जातं की भारतीय मृदेमध्ये कशाचा अभाव आहे, तर डोळे झाकून नायट्रोजन लिहायचं, बरोबर. आता वळूया दक्षिण भारताकडे. तिथं जास्त कोणती माती दिसते? लाल माती दिसते. आता सोपा प्रश्न, ही लाल का दिसते? जसं लोखंडाला गंज लागल्यावर तो लाल होतो, तसंच या मातीमध्ये आयर्न ऑक्साईडचं प्रमाण जास्त असतं. ही माती पाण्याचा निचरा लवकर करते, त्याच्यामुळे बाजरी, भुईमूग यांच्यासारखी जी पिकं आहेत ती या मातीमध्ये चांगली येतात, है ना. आता कोकणात किंवा खूप पाऊस पडणाऱ्या भागात जाऊन बघू, तिथं असते जांभी मृदा, है ना, लॅटेराईट. लॅटेराईट सॉइल. लॅटेराईट हा शब्द लॅटर म्हणजे वीट पासून तयार झालेला. जेव्हा खूप जोराचा पाऊस पडतो तेव्हा मातीतले सिलिका आणि चुनखडी पाण्यासोबत वाहून जात असतात आणि खाली उरते ती फक्त लोह आणि अल्युमिनियम युक्त खडकाळ माती. याच प्रक्रियेला लिचिंग असं म्हणतात. या मातीपासून विटा बनतात आणि काजू, आंबा या बागेसाठी ही माती भारी असते. राजस्थानमध्ये आढळते कोणती? वाळवंटी मृदा, पाणी कमी आणि क्षार जास्त असलेली. दलदलीची मृदा आढळते जिथं पाणी साचून राहतं. उदाहरणार्थ काय, सुंदरबनमध्ये. याच्यामध्ये ह्युमसचं प्रमाण खूप जास्त असतं. सलाईन सॉइल जी असते ती गुजरातच्या किनाऱ्याजवळ सापडते, आढळते. जास्त सिंचनामुळे पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा हिची समस्या वाढलेली आहे. मित्रांनो, अभ्यास करताना कधी कधी वाटतं की हे सगळं लक्षात कसं राहणार, पण विश्वास ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. मातीचा रंग, तिचे गुणधर्म फक्त पाठांतर नाहीये, तर आपल्या भारताच्या जमिनीला समजून घेणं आहे. जेव्हा तुम्ही तहसीलदार किंवा पोलीस अधिकारी बनाल तेव्हा तुमच्या भागातली जमीन कशी आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं असतं. त्यामुळे या अभ्यासाकडे एक ओझं म्हणून बघू नका, तर एक अधिकारी म्हणून बघा. यश नक्कीच तुमचं आहे. चला तर मग आता वेळ आहे आपल्या क्विक रिव्हिजनची. या दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो हे दहा सेकंदाच्या रिव्हिजनमध्ये आपल्या संपूर्ण टॉपिक आपल्या डोक्यामध्ये फिट करून घेऊया. पहिलं काय पाहिलं आपण? गाळाची मृदा. भारतात सर्वात जास्त प्रमाण असलेलं आणि सिंधू गंगा नदीच्या खोऱ्यात सापडणारी. काळी मृदा बघितली, ज्वालामुखीपासून बनलेली आणि कापसासाठी बेस्ट असलेली, पाणी धरून ठेवती, है ना, आणि स्वतः नांगरणी करते. त्याच्यानंतर येते लाल मृदा. आयर्न ऑक्साईडमुळे लाल रंग येतो आणि दक्षिण भारतामध्ये ही आढळते. जांभी मृदा जी आहे ती जास्त पाऊस, लिचिंग प्रक्रिया आणि विटा बनवण्यासाठी हिचा वापर केला जातो.
वाळवंटी मृदा जी आहे ती वालुकामय राजस्थानमध्ये सापडते. आणि महत्वाचा फॅक्टर म्हणजे भारतीय मातीमध्ये मृदेमध्ये नायट्रोजनची कमतरता असते, त्याच्यामुळे शेतकरी लोक युरिया शेतामध्ये टाकत असतात. तर मित्रांनो, हा होता आजचा दहा मिनिटात टॉपिक क्लिअरचा व्हिडिओ. तुम्हाला सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का? जांभी मृदा ही विटेसाठी वापरतात, मऊ आणि कडक होणारी. तुम्हाला ही सिरीज कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर या व्हिडिओने तुमच्या ज्ञानामध्ये एक टक्का जरी भर टाकली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Divyakranti Academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत अभ्यास करत राहा, लढत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.